ज्या टायमाला आम्ही हॉस्पिटलला आणलो आला माहिती पडलं माझ्या मित्राने कॉल केला तुला तुझा पप्पा खड्ड्यामध्ये पडलाय बोलत कुठल्या खड्ड्यामध्ये तो वाल चालू करायचा केडीएमसीचा तर मी त्यांना उठून हॉस्पिटलमध्ये आणलो तर त्यांना सात दिवस सगळं चालू होते तर इथं आणल्यानंतर हे लोकांनी डायरेक्ट ते व्हेंटिलेटरवर लो, टाकले ते लोक बोलले नाईंटी नाईन पर्सेंट नाही बोलते एक पर्सेंट आहे एवढंच बोलत संध्याकाळीपर्यंत रात्रभर पूर्ण काढले आता एक दोन तास झाले याच्यामध्ये काय बोलतात इथं जॉब झाला तर एक्सरे काढा लागल हे काढायला लागल तेव्हा तुम्ही माणूस सिरियस होता त्या टायमाला का नाही केला ट्रीटमेंट नाही केलं तेव्हा तुम्ही सोनोग्राफी झाला एक्सरे झाला तर तेव्हाच बोलायचं होतं आता कशाला तुम्ही हे सगळं काढतो तेव्हाच करायचं ना ते तो माझा वडील आहे म्हणजे उद्या कोणाचा वडील नाही जायला पाहिजे माणूस कुठला होऊन नाही जायला पाहिजे हा टायमाला तो लॉक असतो आजच का उघडा आहे रोज उघडा असतो कधी पण ये लापरवाही तिथून गाडी पण चालते रोडाच्या बाजूला येतो गाडी जाते मोठी मोठी ट्रक जाते त्यात त्याच्यावरती हे लोक केडमशी वाले काय नाही ऍक्शन नाही घेत ते चालू करतात बंद करतात मोठी मोठी गाडी जाते हा सगळं हमेशा उघडत ठेवतात ते फक्त आम्हाला काय आमचा जो आहे न्याय पा नाही न्या पाय पाहिजे बस एवढाच आम्हाला या केडेमशी बस तो उद्या कोणाचा नाही घडला पाहिजे फक्त एवढं आम्हाला पोणे चार वाजता बाबू धर्मू चव्हाण हे महानगरपालिकेचा जो पाणी पुरवठा असतो ते ढक्कन ते, ते लोकांनी हे केलेलं आहे समजा बसवलेलं आहे त्याच्यावर असं हे केलंय समजा व्यापारी के काम व्यापारी काम केलंय ते लोकांनी आणि त्याच्यामुळे ते पाय सटपून मध्ये पडलंय त्याच्यामध्ये पोरगा होता तेव्हा नंतर मुलगा हा मुलगा आहे मी त्याचा काशीराम बाबू चव्हाण मोठा पडल्यानंतर फार हे काढलं हे पोरांनी काढलंय फार सगळे पाच सहा जण होते ते लोक ते लोकांनी नंतर मी गेलो तिथं वडील पडल्यावर घटना तेच पोणे चार वाजता तेव्हा हालचलमध्ये होतो तुला मध्ये काय एकदम थोडा हेच पुरा एकदम गेलो हा थोडासा एकदम सगळं आम्ही हे सगळ्यात मग ते एकदम टाटावर टाटा पॉवर जकत नाग्या समोर हा धोक्या आता तुमची मागणी काय ते महानगरपालिका भरून द्यायला पाहिजे आम्हाला दुसऱ्याला असं घटना व्हायला नाही पाहिजे आज आमच्या वडीलला झालेला दुसऱ्याला व्हायला पाहिजे ते काल वीस जुलै दोन हजार रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काशीनाथ चौहान यांचे वडील बाबू धर्मू चौहान हे गांधीनगर टाटा परिसर या भागामध्ये एम आय डी सीचं एक चेंबर होतं जे त्यांच्या हलगर्जीपणामुळे चेंबर उघडंच होतं आणि त्या चेंबरमध्ये पडून बाबू धर्मू चौहान यांचा दुर्दैवी अंत झालेला आहे बाबू धर्म चव्हाण हे त्या कुटुंबाचे आधारस्तंभ होते ते, आधार हो ते वेगवेगळी स्वरूपात काम करायचे आणि त्यांच्या कुटुंबाचे ते, कुटुंबा ते उदरनिर्वाह करत होते परंतु एम आय डी सीच्या हलगर्जीपणामुळे आज हकनाक बाबू चव्हाण यांचा जो तिदान दुर्दैवी अंत झालेला आहे ह्या सगळ्या प्रकरणाची सर्वस्वी जबाबदारी ही एम आय डी सी प्रशासनाची आहे त्यामुळे या माध्यमातून मी मागणी करतो की एम आय डी सी प्रशासनावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा जेणेकरून जो हलगर्जीपणा आज बाबू चव्हाण यांच्या बाबतीत घडला तो पुन्हा घडणार नाही आज या सत्तावीस गावांमध्ये एमआयडीसी पाणीपुरवठा करते आणि ज्या परिस्थितीत एमआयडीसीने या सत्तावीस गावांची हेळसाण केलेली आहे पाण्याच्या बाबतीत दररोजच प्रेशरमध्ये फ्लेक्च्युएशन करणं आमचा मंजूर असलेला कोठा आम्हाला न देताना अर्धवटच पाणी देणं प्रेशरमध्ये तुटवडा जाणीवपूर्वक कृत्रिम पाणीटंचाई निर्माण करणं हे असे खेळ तर एमआयडीसी करायचीच करायची परंतु आज ह्या चेंबरच्या हलगर्जीपणामुळे कुठेतरी आमच्या जीवावर सुद्धा एमआयडीसी उठली की काय अशी परिस्थिती आज, आज निर्माण झालेली आहे आज टाटा परिसर तिथे मोठ्या स्वरूपात बंजारा समाजाची वस्ती राहते त्यापैकीच एक बाबू चव्हाण आज नाहक या एमआरडीसीच्या हलगर्जीपणामुळे त्यांना तिथं जीव गमवावा लागलेला आहे त्यामुळे माझी स्पष्टपणे मागणी आहे एमआरसी प्रशासनावर सदृश्य मनुष्यवादाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्या कुटुंबियांना न्याय द्यावा आणि येणाऱ्या काळात एमआयडीसीला अशी अद्दल घडावी की पुन्हा त्यांच्याकडनं असा अलगर्जीपणा घडू नये आणि सामान्य नागरिकाला आपला जीव गमवायची वेळ येऊ नये अशी मी विनंती या माध्यमातून करतो